शिरपूर तालुक्यातील सांगवी वनविभागामधील अंबा कक्ष क्षेत्रामध्ये वनरक्षक पवन पवार हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना काही संशयास्पद हालचाली लक्षात येताच त्यांनी सदरील शेतामध्ये धाव घेतली. त्यांना पाहून काही लोक त्या ठिकाणाहून पळून गेले. मात्र मका, ज्वारी आणि बाजरीच्या उभ्या पिकामध्ये प्लास्टिकच्या ड्रममध्ये लपवून ठेवलेले 56,85,000 रुपयांचे 1100 किलो गांजा हा वन विभागाच्या गस्ती पथकानं येथे जप्त केला आहे. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये काल रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच शिरपूर तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक जयपाल हिरे हे आपल्या पथकासह खिलारे शिवारामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना संशयास्पद रिक्षा आढळली होती. यावेळेस पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सदरील रिक्षाची तपासणी केली असता त्या रिक्षामध्ये जवळपास 1.5 लाख रुपये किमतीचा 30 किलो गांजा हा शिरपूर तालुका पोलिसांना आढळून आला होता. या प्रकरणी पोलिसांनी 3 संशयित आरोपींना एका रिक्षासह ताब्यात घेतलेलं असून पुढील कारवाई करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी यावेळी दिली.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत वन विभागाचे अधिकारी आणि अंमलदार अंबा ह्या दूरक्षेत्रांतर्गत त्यांच्या वन विभागामध्ये पेट्रोलिंग करत असताना मध्य प्रदेश सीमेला लागून साधारण 100 मीटर अंतरावरती त्यांना एका शेतामध्ये काही इसम हे संशयित हालचाली करताना दिसले आणि त्याच्यावरनं त्यांनी ज्वारी आणि बाजरीचं जे उभं पीक होतं त्या पिकामध्ये जाऊन खात्री केली असता त्यांना त्या ठिकाणी सुका गांजा हा साठवणूक केलेला दिसला. त्यांनी तात्काळ सदरची माहिती पोलीस स्टेशनला कळवली आणि त्यांचे जे RFO आहेत ते ACF आणि मी स्वतः तसेच आमचे बाकी दुय्यम अधिकारी आणि अंमलदार असे सर्व आम्ही पंचनामा किंवा NDPSची जी छापा कारवाई असते त्याची सर्व प्रक्रिया राबवून त्यानंतर त्या ठिकाणी गेलो आणि ती छापा कारवाई पूर्ण केली. त्याच्यामध्ये साधारण 1137 किलो गांजा हा जप्त करण्यात आला आहे. त्याची एकूण बाजारभावाप्रमाणे किंमत 56,85,700 रुपये आहे. परंतु तो गांजा ज्यांनी कोणी साठवणूक केला ते इसम मध्य प्रदेशाची सीमा लागून असल्यामुळे त्या भागात पळून गेले. ते त्यांचा शोध घेणं सुरू आहे. त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि कालच रात्री पुन्हा आम्हाला एक अशी बातमी मिळाली की 3 इसम हे एका रिक्षामध्ये गांजाची वाहतूक करत आहेत. त्याच्यावरून त्यांना सुद्धा आम्ही छापा कारवाई करून ताब्यात घेतलं. त्या तीनही इसमांना च्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याची 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. त्याच्यातही साधारण 30 किलो गांजा आणि ती रिक्षा असं सगळं जप्त करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर आणि अपर पोलीस अधीक्षक Kishor Kale sir, SDPO Sunil Gosavi sir यांच्या मार्ग.